काय, स्वागत आहे तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो मी Prabhat Salunkhe. आज गणपतीचं विसर्जन आहे भाई. ज्या दिवसाची आपण वाट बघत नव्हतो तो दिवस आलाय. पण आता काय ऑप्शन नाही. ऑप्शन काय असतं तर आपण अजून गणपतीचे दिवस वाढवले असते, पण जो येतो तो जातो. सो जेवढी व्हिडिओ काढते मी नक्की काढेल आणि तुम्ही एन्जॉय करा, ठीक आहे. सो भेटत आपण पुढे.
मुकुट शोभतो बरा, रुमझुमते नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नमो. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जल निर्मळ वाहे दुधुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझवर गौरा. जय देव जय देव. श्रीकंठा निळा ऐशा शंकर शोभे उर्मा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी दैत्य
सागर मंथन केले, त्यामागे अवचित हळहळ सापडले, ते शूर्पान प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. भक्ता जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान जगती, दर्शन होया मुक्ती. विश्वाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठले माझे माऊली माझा आरती ज्ञान राजा गोपाले ज्ञान जगी ठिकाणे नाती कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी कवी रामा आरती तुकारामा तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले तुकासी आले म्हणून या रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दासवी रामा दासवी रामा वारुनिया विघ्ने देवा रक्षा विधिना उभे आम्ही देवा तुझला ध्यातो देवा तुझला ध्यातो निर्णय करुणी देवा निर्णय करुणी देवा तुझा तुझे गातो झाले भजन नमितो चरणा आम्ही नमितो चरणा वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा विघ्ने करावा करोमि यज्ञं सकल नारायणाय समर्पयामि. आश्वं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
आपल्या पद्मावतीच्या नावाचं.
गणपती बाप्पा मोरया.
बस बस झालं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल गणपती बाप्पा.
मोरया.
एक साइड एक साइड. नाही नाही नाही, ते मोडेल का?
अरे इथं ये ना, नको नको नको, गाडी बिडी फुटली एखादी. चला चला, नंबर ते तिकडे जा ना, दोन दोन हो ना, अलर्ट हो ना.
चला, आपल्याला पुढे जायचं. मोरया.
गणपती बाप्पा
उठला,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
उठला, जय जयकार,
गणपतीचा
जय
मोरया रे बाप्पा
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मोरया! मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे.
मोरया. मोरया. गंगा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती या गणपती बाप्पा जयकार. मोरया मोरया. अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा मंगल, गणपती बाप्पा उठला. मंगल मूर्ती मोरया
मोरया मोरया गणपती मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
ईश्वर मोरया
मोरया मोरया
मल्हारेश्वर मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी दडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची होती कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान काम. सोंड वक्र तुंडाती नैना, दास रामाचा वटपाये देव सवलती विक्राळा ब्रह्माणी माळा, विषय कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी स्वामी उर्मा वेराळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी रत्न सागर मंथन मन केले, त्यामागी औषध प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ प्रभू गौरा. जय देव जय देव. ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी. जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुर. वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरणे. जय देवी जय देवी. करुणानुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळो आराध्या कुरवंड्या येते, चंद्रभागे मागे सोडून या देते, दिंड्या पाटाका वैष्णवांची, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णा.
पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
झाले माझे माऊली.
गरुडावर बसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज रम्मा दसरा दिवाळी, विरोबाचे राज रम्मा दसरा दिवाळी. आम्ही नमतो तो चरण, आम्ही नमतो तो चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दिला. तरी द्यावी सिद्धी देवा हेच वासना, देवा हेच वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. झाले भजन आम्ही नमतो तो चरण, आम्ही नमतो तो चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा. गणपती बाप्पा
थांब बाप्पा.
फायनली आता आरती झाली आणि आता गणपती काढतोय आम्ही.
मोरया, मोरया, लवकर या.
अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू बोटला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उलटा फिर ना.
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
घे ना व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ. अरे काढ, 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 काढ. अरे दोघं हात भरले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी चालले गावाला.
ए भाई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो गाईज, फायनली आता माझ्या घरच्या गणपतीचं विसर्जन झालंय. पब्लिक बघू शकता तुम्ही, माझी पब्लिक
जाम पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे.
दुःख पण वाटतंय, पण काय करणार आता, माझा घसा तर पूर्ण बसलाय.
ते घरी ठेवले.
तो पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे गर्दी, आम्हाला तुम्हाला दाखवतो. मोरया. सो गाईज, आता माझ्या घरचं विसर्जन झालंय आणि आता आपण चाललोय लालबागला. म्हणजे आता थोडा फ्रेश फ्रेश होऊ.
हे फटाके बाकी आहे,
फटाके बाकी आहेत भाई, जे फटाके फोडून जाणार आहे.
फटाके बाकी आहे, आम्ही फोडणार आहे आता,
जाता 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 आपण धमाका करू
कारण की फटाक्याला एरिया इथं कुठंच नाही चांगला.
भाई. तुम्हाला सांगतो, अरे थांबा थांबा जरा, तुम्हाला सांगतो भाई, एवढं वाईट वाटतंय ना, पण आता काय सांगू नाही शकत. माझा आवाजात निघत नाही पहिली गोष्ट म्हणजे. पण आता काय ॲक्सेप्ट करायला लागेल, ॲक्सेप्ट the situation आणि चलो पुढे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आयुष्यभर आहेत आपल्या मागं, याच्या पुढे पण असू दे.
लवकरच येतील पण परत पुढच्या वर्षी.
पुढच्या या वर्षी गेले आता पुढच्या वर्षी नवीन रूपात येतील.